शासनाने तीन दिवसात वीज पुरवठा सुरळीत न केल्यास हजारो शेतकऱ्यांसह महावितरणच्या मुख्य कार्यालयासमोर आत्मदहन करणार असा इशारा यावेळी देण्यात आला नमस्कार आम्ही शेतकरी माणसं आठवळी आट आटकळी वाघवल्याने नंदापुरे म्हणून साहेब दिलं आडोळीला एक वय म्हणून सिंगल सिंगलपीठ असताना आम्हाला तीन महिन्यात असा प्रॉब्लेम चालू आहे की म्हणजे लाईट कधीच चालत नाही सिंगल ची जवळपास दहा मिनटं येते आणि परत येत नाही आणि त्याचे वरिष्ठ अधिकारी गिरीसाहेब त्यांना जरी कॉल केला किंवा त्यांना सहा म्हणजे आमचं आंतर आमचं म्हणणं आता हजार वेळा मांडलं नाही गिरीसाहेब दखल घ्यायला तयार नाही नंदापूर साहेब दखल घ्यायला तयार नाही भोवे साहेब दखल घ्यायला तयार परत जर असा प्रॉब्लेम आला तर येत्या तीन दिवसात आम्ही हजार शेतकरी घेऊन एम एस सी बीच्या मेन कार्यालयात चव्हाण साहेबांच्या मेन कार्यालयात आत्मदहन करायला तयार आहोत जर आमचा प्रॉब्लेम दिवसात झाला नाही तर येत्या तीन दिवसात आम्ही पूर्ण एमईसीबीच्या मेन चव्हाण साहेबाच्या मेन कार्यालयाला येऊन आम्ही आत्मदहन करू हजार शेतकरी